मोहे देख तो ले एक बार कान्हा कान्हा आन.
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार सर्वांना. आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या देवीच्या कुलदेवतेच्या आरत्या. मग पौर्णिमेला करतात, पण ते पौर्णिमेच्या दिवशी झाल्या नाही, तर मग आज सुट्टी पण आहे, एवढ्या पंधरा दिवसात करू शकतो. आज मुलींना पण सुट्टी आहे, तर मग मी सर्व तयारी झाली आहे. हे बघा, बाकीचा सगळा स्वयंपाक तयार झाला आहे. वरण भात भाजी, आता थोडं तळण पण नंतर काढते. पहिले आता मी पुरणपोळ्या करून घेते. मस्त एक पीठ पण मस्त छान मळलं गेलं आहे आणि पुरणही तयार आहे. तर मी आता पहिले पुरणपोळ्या करते आणि एका बाजूला प्रज्ञा आहे, प्रज्ञा आहे ती आरत्या करते, आरत्या तयार करते. मग दोघं कामं फास्ट होऊन जातील. मग देवाची पूजा करून घेऊया. आरती करून घेऊया. जय मलवाई माते की जय. कुलदेव कुलदेवतेच्या आरत्या झालेल्या आहेत, नैवेद्यही दाखवून झालेला आहे. आता आम्ही सर्व जेवण करून घेतो.
तर आज आहे कृष्ण जन्माष्टमी आणि कृष्ण जन्माष्टमी निमित्त मी खूप छान असं जुनं हिंदी फिल्ममधलं गाणं म्हणते. आशा करते की तुम्हाला ते आवडेल. तर मी सुरुवात करते. तर हे गीत आहे शाकीर पिक्चरमधलं, एकोणावीसशे सदुसष्ट सालातलं आहे आणि हे गाणं मला खरंच खूप आवडतं. मी लहानपणापासून अगदी गात असते, तर मला इच्छा आहे की तुम्हालाही ते ऐकवावं. तर सुरुवात करते मी. कान्हा कान्हा आन पड़ी मैं तेरे द्वार, कान्हा कान्हा आन पड़ी मैं तेरे द्वार, मोहे चाकर समझ निहार, कान्हा कान्हा आन पड़ी मैं तेरे द्वार। तू जिसे चाहे ऐसी नहीं मैं, हाँ तेरे राधा जैसी नहीं मैं, फिर भी हूँ कैसी कैसी नहीं मैं कृष्णा, मोहे देख तो ले एक बार, कान्हा कान्हा आन पड़ी मैं तेरे द्वार। बूंद ही बूंद में प्यार की चुन कर, प्यासी रही पर लाई हूँ गिरधर, टूट न जाए आस की घाघर मोहना, ऐसी काकरिया नहीं मार, कान्हा कान्हा आन पड़ी मैं तेरे द्वार। माटी करो या स्वर्ण बना लो, तन को मेरे चरणों में जगा दो, मुरली समझ हाथों में उठा लो, सोचना कछु अब है कृष्ण मुरार, कान्हा कान्हा आन पड़ी मैं तेरे द्वार, मोहे चाकर मुझे निहार कान्हा कान्हा आन पड़ी मैं तेरे द्वार.